हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यात जास्त तर वेळेस तुम्हीच दिसत आहात. ज्या पद्धतीने तुम्ही मला किस केलं ना, त्यावरून अगदी स्पष्ट कळत होतं की याआधी तुम्ही अनेक मुलींना किस केलं असणार. सांगा बरं, ती कोण आहे ती चुडेल जिच्यावर प्रॅक्टिस करून तुम्ही इतके एक्सपर्ट झालात? इशिताचं बोलणं ऐकून कबीरने डोळे बारीक करत विचारलं, तू माझ्यावर शंका घेत आहेस? स्वतःच्या नवऱ्यावर? तुला खरंच वाटतं की मी तुझ्याशिवाय कुणाला किस केलं असेल? तू असा विचार तरी कसा करू शकतेस? म्हणजे तुला माझ्यावर विश्वासच नाही का? कबीरचं बोलणं ऐकून इशिता गंभीर नजरेने त्याच्याकडे पाहत म्हणाली, विश्वास स्वतःपेक्षा जास्त आहे, पण सध्या नाही. म्हणूनच मला जाणून घ्यायचं आहे की तुम्ही किस करायला शिकलात तरी कसं? कारण माझ्याशिवाय तुम्ही कुणालाच किस केलं नाही हे मला माहीत आहे. इतकंच नाही तर माझ्याशिवाय तुम्ही दुसऱ्या कोणत्याही मुलीला हातही लावूही शकत नाही हेही मला ठाऊक आहे. मग तरीही तुम्ही हे सगळं कसं शिकलात? इशिताचं बोलणं ऐकून कबीर तिथून उठला आणि वॉशरूम जात म्हणाला, हे सगळं तुला सांगणं मला गरजेचं वाटत नाही. असं समज की मी फक्त शिकलोय. असं म्हणत तो शांतपणे वॉशरूममध्ये गेला. कबीर गेल्यावर इशिता रागाने मूठ आवळत स्वतःशीच म्हणाली, नक्कीच हे माझ्यापासून काहीतरी लपवत आहेत. माझ्या आधीही इन्होने कुठल्या तरी मुलीला किस केला आहे, पण मी त्यांच्याकडून सत्य बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. तसंही अंगदने सांगितलं होतं की कॉलेजमध्ये कितीतरी मुली त्यांच्या मागे असायच्या. या सगळ्या विचारात इशिता गुंतलेली असतानाच कबीर कपडे बदलून पुन्हा खोलीत आला. त्याने पाहिलं की इशिता अजूनही तणावात, विचारात हरवलेली उभी आहे. तिला नेमकं काय वाटत आहे हे कबीरच्या लक्षात आलं. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिच्यासमोर उभा राहत म्हणाला, तू अजूनही हेच विचार करत आहेस ना की मी केस करायला कुठून शिकलो? खरंच तू इतकी वेडी आहेस का? तुला माहीत आहे की तुझ्याशिवाय मी कोणालाही हात लावू शकत नाही. मग मी दुसऱ्या कोणाबरोबर असं का करेन? तुझ्या वागण्यावरून असं वाटतंय की तुला स्वतःच्या नवऱ्यावरही विश्वास नाही. कबीरचा आवाज ऐकून विचारांत हरवलेली इशिता अचानक भानावर आली. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली, मग तुम्ही सांगत का नाही की कुठून शिकलात ते? मी तर अगदी स्पष्ट सांगते ना की मलाही येत नाही. मी कुणाकडून काही शिकलं नाही. समजा मला हे सगळं येत असतं तर तुम्हीही माझ्यावर प्रश्न केले नसते का की मी कुठून शिकलं? इशिताचं बोलणं ऐकून कबीरला समजलं की जर त्याने तिला उत्तर दिलं नाही तर ही मुलगी त्याचं डोकंच खाईल.
शिवाय त्याला फक्त इतकंच हवं होतं की इशिता लवकर झोपावी, म्हणून तो तिच्या शेजारी बसला आणि हसत म्हणाला, बघ, मुलं आणि मुली यांच्यात बऱ्याच गोष्टी वेगळ्या असतात. आम्ही मुलं खूप लवकर आणि जास्त गोष्टी शिकून घेतो, विशेषतः लहान वयात. ज्या गोष्टी मुली 20-25 वयात शिकतात त्या आम्ही मुलं 15-16 वयातच शिकतो. आणि राहिली गोष्ट किस करण्याची, तर त्यासाठी आम्हाला वेगळं शिकावं लागत नाही, ते आपोआप येतं. आता हे तुला कसं समजावून सांगू? एवढंच समज की सगळ्या मुलांना हे शिकण्याची गरज नसते, ते आधीपासूनच येतं. पण माझं बोलणं तुझ्या डोक्यात जाणार नाही, म्हणूनच सांगतोय, हा विषय सोड आणि शांतपणे झोप. कबीरचं बोलणं ऐकून इशिताने तोंड वेडंवाकडं केलं, जणू ती म्हणत होती, सांगायचंच नसेल तर सरळ तसं सांगा, उगाच गोल गोल बोलायची काय गरज आहे? इशिताचे भाव पाहून कबीर पुन्हा एक दीर्घ श्वास घेत म्हणाला, असं कर, तू हा प्रश्न तुझ्या मैत्रिणीला म्हणजेच अनयाला विचारून बघ. तिला तुझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. ती तुला सांगेल की मुलं हे सगळं कसं शिकतात. आता मी झोपायला जातो, कारण मला खूप झोप येते आणि उद्या सकाळी लवकर ऑफिसलाही जायचं आहे. आणि हो, अनयाशी बोलून झाल्यावर तूही शांतपणे झोप. असं म्हणत कबीर पटकन ब्लँकेटमध्ये शिरला आणि डोळे मिटून घेतले. खरं तर कबीरला इशिताला सगळं काही सांगायचं होतं, पण कुठेतरी त्याला हे सगळं सांगताना विचित्र वाटत होतं. एक तर इशिता त्याचं बोलणं समजून घेत नव्हती आणि दुसरं म्हणजे त्याने किस कसं शिकलं हे नेमकं कसं सांगायचं, कारण त्यासाठी त्याने कुठल्याही मुलीचा उपयोग केला नव्हता. आजकाल ऑनलाईनच युग आहे, बरेच लोक इंटरनेटवरूनच अनेक गोष्टी शिकतात. कबीरला अशा अवस्थेत पाहून इशिताला अचानक अनयाची आठवण झाली. तिने आधीच हा विचार का केला नाही की या सगळ्याबद्दल ती अनयाला विचारू शकते, कारण अनया ही कबीरची बहीण आहे आणि तिला या गोष्टींबद्दल आधीपासूनच माहिती असणार. असा विचार करून इशिताने पटकन फोन घेतला आणि बाल्कनीत गेली. घड्याळात रात्रीचे 11 वाजले होते. अशा वेळी अनया फोन उचलेल की नाही याची तिला शंका वाटत होती. इशिताने जसं अनयाला कॉल केला तसं 2 रिंगमध्येच अनयाने फोन उचलला. फोनच्या दुसऱ्या टोकावरून अनया आश्चर्याने म्हणाली, इशिता, तू अजून जागी आहेस? भाऊ घरी नाही का? त्याने तुला लवकर झोपायला सांगितलं नव्हतं का? तुला तर हॉस्पिटलमधून नुकतंच डिस्चार्ज मिळालाय. तू इतक्या उशिरापर्यंत कशी जागी राहू शकतेस? थांब, मी आत्ताच भावाला कॉल करून बोलावते. अनयाचं बोलणं ऐकून इशिता रागाने म्हणाली, तुझ्या भावाची चमची आहेस का काय? थोडं गप्प बस. पहिली गोष्ट म्हणजे तुझा भाऊ घरीच आहे आणि सध्या तो झोपलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला तुला काही प्रश्न विचारायचे आहेत, म्हणूनच मी तुला कॉल केला आहे. इशिताचं हे ऐकून अनया आश्चर्याने म्हणाली, काय म्हणालीस? भाऊ झोपलेला आहे पण तू जागी आहेस, हे कसं शक्य आहे? मला सांग की तू खोटं बोलतेस, कारण माझ्या माहितीनुसार भाऊ घरी असताना तू माझ्याशी अशा निवांतपणे बोलू शकत नाहीस. अनयाचं बोलणं ऐकून इशिता डोक्याला हात लावत म्हणाली, अगं खरंच सांगते मी, तुला विश्वास नसेल तर थोड्या वेळाने व्हिडिओ कॉल कर, मी तुला दाखवेन. पण सध्या मला तुला काही विचारायचं आहे. तू तुझ्या भावाला लहानपणापासून ओळखतेस ना? तर मला सांग, त्याच्या आयुष्यात कधी एखादी मुलगी होती का? म्हणजे अशी एखादी मुलगी जिला तो खूप प्रेम करत होता? इशिताचं हे ऐकून अनया अजूनच चकित होऊन म्हणाली, काय बोलतेस तू? भाऊ कोणावर तर प्रेम करत होता? असं होणं शक्यच नाही. तू असा प्रश्न का विचारतेस? मी तुला आधीच सांगितलं होतं ना की तूच त्याच्या आयुष्यात आलेली पहिली मुलगी आहेस, तीही पत्नी म्हणून. आणि मला जितकं माहिती आहे तितकं
आजपर्यंत मी भावाला कधीच कोणा दुसऱ्यासोबत पाहिलेलं
नाही. अनयाचं बोलणं ऐकून इशिता तोंड वाकडं करत म्हणाली, जर असंच तर त्याला किस करायला इतकं चांगलं कसं येतं?
असेल
मी तर माझ्या आयुष्यात त्याच्याशिवाय कुणालाही जवळ येऊ दिलेलं नाही, त्यामुळे मला किस करायला येत नाही आणि हे मी अगदी प्रामाणिकपणे सांगते. पण त्याला मात्र खूप छान किस करायला येते. म्हणजेच हे सिद्ध होतं ना की माझ्या आधी त्याने कुणाला तरी किस केलं असणार. इशिताचं हे ऐकून अनयाला जणू धक्का बसलाच. तिचा विश्वासच बसत नव्हता की तिच्या भावाने इशिताला किस केलं आहे. पण मग किस झाल्यावरही इशिता असे प्रश्न का विचारते हे तिला कळत नव्हतं. गोंधळलेल्या स्वरात ती म्हणाली, एक मिनिट थांब. तुझ्या बोलण्यावरून तर असं वाटतंय की भावाने तुला किस केला आहे, मग तू शंका का घेतेस? वेड्या, ही तर खूप चांगली गोष्ट आहे ना. तू खरंच इतकी निरागस आहेस का की तुला या सगळ्याबद्दल काहीच माहिती नाही? अनयाचं हे ऐकून इशिता गोंधळून म्हणाली.
तू नेमकं काय म्हणतेस? मला काहीच समजत नाहीये. इशिताचं असं म्हणणं ऐकून अनया हसत म्हणाली, अगं हे सगळं शिकण्यासाठी मुलांना कुणाची गरज लागत नाही. मी तुला नीट समजावते. जसं आपण मुली बहुतांशी अभ्यास वगैरे गोष्टी ऑनलाईन शोधतो, काही मुली त्यापेक्षा अजूनही बऱ्याच गोष्टी शोधतात. पण मुलं वयाबरोबर आपोआप सगळं शिकत जातात, बघत जातात. तुला समजत नाहीये कारण तू कधीच असं काही पाहिलेलं नाहीस. तू ना सिरियल्स बघतेस ना ड्रामा, त्यामुळे तुला रोमॅन्सबद्दल फारसं काही माहीत नाही. पण मुलं हे सगळं पाहतात. असं नाही की त्यांना TV serials आवडतात, पण ऑनलाईन एखादा व्हिडिओ व्हायरल झाला की तो सगळ्यांच्या नजरेत येतो आणि म्हणूनच मुलांचं डोकं आपल्यापेक्षा जास्त वेगाने चालतं. ते सगळं खूप लवकर शिकतात. त्यांना शिकायला जास्त वेळही लागत नाही. म्हणूनच भावाला किस करायला येतं, कारण त्याने ते आधीच ऑनलाईन अनेकदा पाहिलेलं असतं. असं नाही की मला येत नाही, मलाही येतं, मीही पाहिलं आहे. पण तू कदाचित पाहिलेलं नाहीयेस म्हणून तुला हे सगळं नवीन वाटतंय. पण काळजी करू नकोस, मी तुला काही व्हिडिओ पाठवते, ते एकदा नक्की बघ, मग तुलाही किस करण्याची प्रॅक्टिस होईल. आणि याचं बोलणं ऐकताच इशिताचा चेहरा एकदम लाल झाला. का कोण जाणे, पण तिलाही वाटत होतं की तिला किस करणं नीट शिकायला हवं. खरं तर कबीरनं तिला गप्प करण्यासाठी तो किस केला होता, पण आज तिच्या आणि कबीरच्या मध्ये जो किस झाला होता तो खूपच रोमॅन्टिक होता. इशिताचं मन अजून भरलेलं नव्हतं. तिला वाटत होतं कबीरने तिला असंच संपूर्ण वेळ किस करत राहावं. इशिता गप्प आहे हे पाहून अनया पुन्हा म्हणाली, कुठे हरवलीस? माझ्या भावाबद्दलच विचार करतेस का? काळजी करू नकोस, माझा भाऊ तुझ्याशिवाय कुणालाही किस करू शकत नाही. तू खूप नशीबवान आहेस, तुला इतकं चांगलं मुलगा मिळालाय. आणि त्यानंतर अनयाचं हे ऐकून इशिता डोळे बारीक करत म्हणाली, नशीबवान तूही आहेस, तुला माझ्या भावासारखा मुलगा मिळालाय. हो, वेगळी गोष्ट आहे की भाऊ ते स्वीकारत नाहीत, पण मला माहीत आहे कुठेतरी तेही तुझ्यावर मनापासून प्रेम करतात. इशिताचं हे ऐकून अनयाने तोंड वाकडं केलं. खरं तर तिला सध्या सोहेलबद्दल काहीच बोलायचं नव्हतं, म्हणून विषय बदलत ती म्हणाली, बरं ठीक आहे, मी तुला आत्ता काही व्हिडिओज पाठवते. वेळ काढून ते नक्की बघ. तुला त्यातून काहीतरी शिकायला मिळेल. काळजी करू नकोस, मी हे कुणालाही सांगणार नाही. आणि हो, पुढच्या वेळी तुझ्या आणि भावामध्ये किस झाला ना तर मला नक्की सांग. अनयाचं हे ऐकून इशिता डोळे बारीक करत म्हणाली, बस आता गप्प बस, किती बोलतेस? असं काहीच नाहीये, आमच्यात काहीही झालेलं नाहीये. ते तर मी म्हणूनच मी विचारत होते, कारण अचानक त्यांनी मला किस केलं होतं तेव्हा माझ्या मनात एकच विचार येत होता की त्यांना इतकं छान किस करणं कसं जमतं. पण आता तू मला सगळं समजावून सांगितलंयस, त्यामुळे मला सगळं स्पष्ट झालं आहे. आता मी झोपायला जात आहे, मी खूप थकले आहे, आपण नंतर बोलू. हे बोलताच इशिताने घाईघाईने कॉल कट केला, कारण जर अनयाशी अजून बोलत राहिली असती तर कदाचित अनयाला तिच्या भावना कळून गेल्या असत्या. इशिता बोलत असतानाच स्वतःवरचा ताबा गमावत चालली होती. तिचं हृदय इतक्या वेगाने धडधडत होतं जणू एखादी बुलेट ट्रेन एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्यावर वेगाने धावत आहे. फोन ठेवल्यानंतर इशिता परत खोलीत आली. तिने पाहिलं तर कबीर गाढ झोपेत होता. हे पाहून ती शांतपणे बेडवर झोपली आणि हळूच डोळे मिटले. थोड्याच वेळात कबीर ब्लँकेटमधून बाहेर आला. त्याने आपल्या शेजारी झोपलेल्या इशिताच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिचा श्वास खूपच मंद झाला होता. ते पाहून त्याला समजलं की इशिता गाढ झोपेत आहे. तो सावधपणे उठून बसला आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहत हसत म्हणाला, तू खरंच खूप वेडी आहेस. मला कळत नाही तुझ्यासारख्या वेड्या मुलीवर मला प्रेम कसं झालं. तू स्वतःच्या नवऱ्यावर इतका संशय घेतेस की तुला अनयाला फोन करून विचारावं लागतं. बहुतेक अजूनही तू माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवू शकलेली नाहीस. पण काही हरकत नाही. मला माहीत आहे की तरीसुद्धा तू मला खूप साथ देतेस. आज आपल्यामध्ये जे घडलं ना ते मला रोज घडावं असं वाटतं. आपलं प्रेम इतकं खोल आणि मजबूत व्हावं की देवाने जरी तोडायचा प्रयत्न केला तरी ते तुटू नये. फार लवकर मी माझ्या मनातली गोष्ट तुला सांगेन आणि मला खात्री आहे की तूही माझ्यावर खूप प्रेम करतेस. आता मला पूर्ण खात्री झाली आहे, त्यामुळे तुला प्रपोज करण्यात मला काहीच अडचण नाही. मी लवकरच तुला प्रपोज करणार आहे आणि असं सरप्राईज देईन की तू स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल.
हे बोलून कबीर हलकसं हसला. तो परत झोपण्यासाठी बेडवर झोपणार इतक्यातच त्याच्या फोनवर त्याच्या असिस्टंटचा कॉल आला. इतक्या रात्री आलेला कॉल पाहून कबीरने आधी इशिताकडे पाहिलं आणि मग फोन घेऊन पटकन बाल्कनीत गेला. फोन उचलताच दुसऱ्या बाजूने असिस्टंट घाबरलेल्या आवाजात म्हणाला, सर, आपण कुठे आहात? तुम्हाला तात्काळ ऑफिसमध्ये यावं लागेल. हे ऐकून कबीर गोंधळात पडत म्हणाला, ऑफिस? यावेळी ऑफिसमध्ये जाऊन मी काय करू? नक्की काय झालं आहे? तू इतका घाबरलेला का आहेस? कबीरचं बोलणं ऐकताच असिस्टंट घाईघाईने म्हणाला, सर, माफिया सिद्धार्थ रायजादाने आपल्या कंपनीजवळ बॉम्बस्फोट केला आहे. त्याने त्याच्याच एका माणसाला मारून त्याच्या खिशात एक पत्र ठेवलं आहे. त्या पत्रात लिहिलं आहे की तुम्ही त्याच्या कामात हस्तक्षेप करून फार मोठी चूक केली आहे. आणि इतकं बोलून असिस्टंटने फोन ठेवला. कबीर ताबडतोब खोलीत परत आला. इशिता अजूनही गाढ झोपेत होते. तिला पाहून त्याने शांतपणे आपल्या काही बंदुका खिशात ठेवल्या आणि तो घराबाहेर निघून गेला. थोड्याच वेळात तो ऑफिसमध्ये पोहोचला. तिथे त्याचा असिस्टंट, काही बॉडीगार्ड्स आधीच उपस्थित होते. आसपास लोकांची मोठी गर्दी जमली होती. हे दृश्य पाहून कबीरच्या डोळ्यात ज्वालामुखीसारखा राग पेटला. असिस्टंट लगेच त्याच्याजवळ येत म्हणाला, सर, हाच तो माणूस आहे. हा सिद्धार्थ रायजादाचाच माणूस आहे. याच्याच खिशातून हे पत्र सापडलं आहे. हे बोलून त्याने पत्र कबीरकडे दिलं. कबीरने ते पत्र एक नजर टाकून वाचलं आणि म्हणाला, मला आधीच माहिती होतं की तो असंच काहीतरी करणार, कारण आता त्याच्या वाटेत कबीर खन्ना उभा आहे. आतापर्यंत तो स्वतःच्या राज्यावर अधिराज्य गाजवत होता, पण आता तो माझ्या पायाखाली राहणार आहे. कबीरचं हे बोलणं ऐकून असिस्टंट आश्चर्याने म्हणाला, पण सर, तुम्हाला माहीत आहे ना की तो माणूस किती घाणेरडा आहे? मग अचानक तुम्हाला त्याच्याबद्दल इतकी माहिती कशी मिळाली? आणि मी इथे नसताना असं काय घडलंय की तुम्ही सिद्धार्थ रायजादाबद्दल बोलायला लागलात? यावर कबीरने त्याला मंत्र्याबरोबर घडलेल्या सगळ्या घटना सांगितल्या. कसं मंत्री मदतीसाठी त्याच्याकडे आला होता, कसं त्याने लाच देण्याचा प्रयत्न केला होता, सगळं काही सांगितलं.
हे ऐकताच असिस्टंट संतापून म्हणाला, म्हणजे सिद्धार्थला वाटतं की त्याचं कोणीच काही बिघडवू शकत नाही, म्हणूनच त्याने मुद्दाम तुम्हाला उघड आव्हान दिलं आहे, जेणेकरून तुम्ही प्रतिक्रिया द्याल आणि त्याचाच तो गैरफायदा घेईल. बाहेरच्या जगात तो खूप साधासुधा असल्याचं नाटक करतो, पण पडद्यामागे तो काय करतो हे फार थोड्या लोकांनाच माहिती आहे. असिस्टंटचं बोलणं ऐकून कबीर गंभीरपणे म्हणाला, सध्या तू एक काम कर, मी तुला काही लिहून देतो, ती बातमी सिद्धार्थ रायजादापर्यंत पोहोचव. कबीर एवढंच बोलला होता, तेवढ्यात अचानक एक गाडी त्याच्या मागे येऊन थांबली. कबीरने मागे वळून पाहिलं तर गाडीत सोहेल होता. सोहेलला तिथे पाहून कबीरही आश्चर्यचकित झाला. तेवढ्यात सोहेल धावत कबीरकडे आला. त्याला पूर्णपणे सुरक्षित पाहताच त्याने सुटकेचा दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, हे सगळं इथे नेमकं काय चाललंय? तुझ्याच बिल्डिंगजवळ काही अंतरावर बॉम्बस्फोट, कुणी तुझ्यावर हल्ला केला आहे का? समोर सोहेलला पाहून कबीर गोंधळून म्हणाला, तू इथे काय करतोयस आणि तुला कुणी सांगितलं की इथे बॉम्बस्फोट झाला आहे? कबीरचे शब्द ऐकताच सोहेलने डोळे निमुळते करत उत्तर दिलं, हे विसरू नकोस की माझे काही माणसं तुझ्या इथे ड्युटीवर आहेत. त्यांच्याकडूनच मला ही बातमी कळली. सध्या मला तुझीच जास्त काळजी वाटत होती म्हणून मी इथे आलोय. सोहेलचं म्हणणं ऐकून कबीरने एक दीर्घ श्वास घेत म्हणाला, मी पूर्णपणे ठीक आहे, पण ज्याने हे सगळं केलंय त्याला मी धडा शिकवणार आहे. हे ऐकून सोहेल थोडा गोंधळून म्हणाला, तुला माहिती आहे का हे कोणी केलंय? आणि जर माहिती असेल तर तू त्याला संपवत का नाहीस? सोहेलचे शब्द ऐकताच कबीरच्या ओठांवर एक शैतानी हसू उमटलं. समोर पाहत तो म्हणाला, संपवणं? सिद्धार्थ रायजादाची मरण माझ्याच हातून होणार आहे. पण आता मला हे पाहायचं आहे की तो मला मारण्यासाठी किती टोकाचा प्लॅन करू शकतो. मला हेही माहीत आहे की त्याचा उद्देश मला मारणं नसून मला पूर्णपणे उद्ध्वस्त करणं आहे. त्याच्यात मला मारण्याची हिंमत नाही. जे बापात नव्हतं ते पोरात कुठून येणार? असो, तू इथे आलाच आहेस तर माझं एक काम कर. मला 2 दिवस अंडरग्राऊंड व्हावं लागणार आहे. या काळात तू माझी जागा घेणार आहेस. म्हणजे तू कुणाच्याही समोर येणार नाहीस, पण कबीर बनून सगळं काम सांभाळशील. कबीरचं बोलणं ऐकून त्याचा असिस्टंट आश्चर्याने म्हणाला, पण तुम्ही अंडरग्राऊंड का जात आहात, तेही फक्त 2 दिवसांसाठी? आणि मॅडमचं काय? तुम्ही त्यांना सांगितलं आहे का? तुम्ही संपर्कात नसाल तर त्या खूप घाबरतील. अशा वेळी त्यांना सांगणं गरजेचं आहे. असिस्टंटकडे पाहत कबीर शांतपणे म्हणाला, मला माहीत आहे. घरी गेल्यावर मी इशिताशी याबद्दल बोलून घेईन, पण आता तुला दिलेलं काम आधी पूर्ण कर. आणि हो, 2 दिवस अंडरग्राऊंड म्हणजे कुणीही माझ्याशी संपर्क साधणार नाही. तुला काही अडचण आली तर सोहेलशी बोल, कारण मला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे. मी हे काम अधिराज किंवा माझा भाऊ मयंक यालाही देऊ शकलो असतो, पण माझ्यानंतर जर कुणी तितकाच ताकदवान असेल तर तो सोहेल आहे. म्हणूनच मला त्याच्यावर जास्त भरोसा नाही. हे ऐकून सोहेल हसत म्हणाला, वा, मिस्टर कबीर खन्नाला माझ्यावर विश्वास आहे. मला वाटलं होतं की तू अजूनही मला शत्रू समजतोयस. शेवटी मी तुझ्यासोबत किती काही केले तरीसुद्धा आता तू माझ्यावर विश्वास ठेवतोयस. सोहेलचं बोलणं ऐकून कबीरने त्याच्याकडे एक नजर टाकली आणि तो आपल्या गाडीच्या दिशेने चालू लागला. हे पाहून सोहेल मागून म्हणाला, माझ्या प्रश्नांची उत्तरं देऊन जा. ही तुझी सवय मला सगळ्यात वाईट वाटते. मी काही विचारलं की तू असंच निघून जातोयस, जणू उत्तरच नाही. हे ऐकताच कबीरचे पावलं तिथेच थांबली. त्याच्या चेहऱ्यावर तीच शैतानी स्मित रेषा होती. सोहेलकडे पाहून तो गंभीरपणे म्हणाला, मी आधीच सांगितलंय की मला तुझ्यावर विश्वास आहे आणि शत्रुत्वाबद्दल बोलायचं तर हे विसरू नकोस की आता आपलं नातं बदललं आहे. आपण दोघंही एकमेकांना मारू शकत नाही, कारण आपली बहीणच आपली पत्नी आहे. तुझी बहीण इशिता माझा श्वास बनली आहे. मला काही झालं आणि त्यामागे तुझा हात असेल तर इशिता तुझी काय अवस्था करेल याची तुला कल्पनाही येणार नाही. आणि जर मी तुला मारलं तर मला माझी बहीण माहीत आहे, ती मला कधीच माफ करणार नाही. ती जरी माझ्यापासून घाबरत असली तरी एक गोष्ट लक्षात ठेव, आता ती तुझ्यावरही प्रेम करते आणि प्रेमासमोर कुठलंच नातं टिकत नाही. त्यामुळे माझ्या बहिणीला कमकुवत समजू नकोस. पण जर मला कधी कळलं की तू माझ्या बहिणीला त्रास देतोयस, तिच्या डोळ्यात अश्रू आणतोयस, तर मग मी नातेसंबंध विसरून पुन्हा शत्रू बनायला मागे पुढे पाहणार नाही. म्हणून माझं ऐक, मला सोड आणि तुझ्या मनाचं ऐकून जे योग्य वाटतं तेच कर. असं बोलून कबीर गाडीत बसला आणि तिथून निघून गेला. कबीर गेल्यावर त्याच्या असिस्टंटने सोहेलकडे पाहत म्हणाला, सरांनी जे सांगितलं ते अगदी बरोबर आहे. मी स्वतः पाहिलं आहे, अनया मॅडम तुमच्यावर खूप प्रेम करतात. कळत नाही तुम्हाला ते दिसत नाही की दिसूनही तुम्ही दुर्लक्ष करता. माझ्या मते तुम्ही त्यांना स्वीकारायला हवं. नाहीतर असं होईल की तुम्ही दूर जाताच मॅडम कुणा दुसऱ्याच्या जवळ जातील. आणि तसंही मॅडमच्या मागे लाखो चाहते आहेत, त्यांना कुणाला शोधायची गरजच नाही. असं म्हणत असिस्टंट हसत तिथून निघून गेला. खरं तर असं काहीच नव्हतं. तो मुद्दाम सोहेलला हे सगळं बोलत होता, जेणेकरून त्याला जळजळ व्हावी आणि ते त्याला स्पष्ट दिसत होतं. हे सगळं ऐकून सोहेलचे डोळे रागाने लाल झाले होते. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. इशिताचे डोळे उघडताच तिला जाणवलं की शेजारी कोणीच नाही. ती पटकन उठली आणि समोर पाहिलं तर कबीर तिला दिसला. कबीरला अशा कपड्यात पाहून इशिता आश्चर्याने म्हणाली, सकाळी सकाळी तुम्ही इतके तयार होऊन का बसलात? असं वाटतंय की. तर मित्रांनो, इथून पुढची स्टोरी तुम्हाला उद्याच्या भागात नक्कीच पाहायला मिळेल.